नवरात्रीच्या उपवासाचे महत्त्व. नवरात्रीत लोक धार्मिक आणि आध्यात्मिक दोन्ही कारणांसाठी उपवास करतात, जेणेकरून देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळेल आणि दैवी शक्तीशी सर्व जोडले जातील. तसेच शारीरिक आरोग्यासाठी, जसे की शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, पचन सुधारणे, वजन नियंत्रित करणे यासाठी उपवास केले जातात. भक्त दुर्गेच्या नऊ रूपांचा आदर करण्यासाठी आणि तिचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात, जे चांगल्या विजयाचे प्रतीक मानले जाते. उपवास हा शरीर आणि मन शुद्ध करण्याचा एक उत्तम मार्ग आहे, जो स्वशिस्त, भक्ती आणि दैवी शक्तीशी सखोल संबंध दर्शवितो. उपवासाचा काळ हा पुनरुज्जीवित करण्याचा, शरीर शुद्ध करण्याचा आणि नव्या उमेदीने एक नवीन टप्पा सुरू करण्याचा काळ म्हणून पाहिला जातो. उपवास पचनसंस्थेला विश्रांती देतो, त्यामुळे शरीरातील महत्त्वाचे अवयव शुद्ध होतात आणि विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत होते, ज्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. शारदीय नवरात्रीच्या ऋतुबदलाच्या काळात उपवास आणि सात्विक आहार शरीरातील संसर्गाशी लढण्याची क्षमता वाढवतो. कॅलरीजचे सेवन कमी करून आणि हलक्या, सहज पचणाऱ्या पदार्थांवर लक्ष केंद्रित करून उपवास नैसर्गिकरित्या तुमचे वजन कमी करण्यासाठी मदत करते. उपवास पचनसंस्थेला विश्रांती देऊन पोटफुगी कमी करण्यास आणि आरोग्य सुधारण्यास मदत करू शकते. उपवास रक्तातील साखरेची पातळी स्थिर करतो, जळजळ कमी करू शकतो आणि मानसिक एकाग्रता सुधारण्यास मदत करू शकतो. उपवास हा इच्छाशक्ती वाढवण्याचा आणि शरीराशी मनाच्या शक्तिशाली संबंधांची आठवण करून देण्याचा एक मार्ग आहे. नवरात्रीत उपवास केल्याने आनंदाकडे जाणारा आंतरिक प्रवास करणे सोपे होते. त्यामुळे मनाची अस्वस्थता कमी होऊन जीवनात आनंद निर्माण होतो.
उपवास शरीरात पचनशक्ती जागृत करतो. पचनशक्ती वाढल्याने शरीरातील विषारी पदार्थ जाळले जातात, त्यामुळे मंदपणा आणि आळस कमी होतो. शरीराच्या सर्व पेशी पुन्हा जिवंत होतात. म्हणून उपवास हा आपल्या शरीराला शुद्ध करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. जेव्हा शरीर शुद्ध होते तेव्हा शरीर आणि मन यांच्यातील खोल संबंधांमुळे मन अधिक शांत होते. बहुतेक जण भूक लागण्याची वाट पाहत नाहीत. भूक ही अशी पद्धत आहे ज्याद्वारे आपले शरीर अन्न पचवण्यास तयार असल्याचे दर्शवते. भूक लागण्यापूर्वीच खाल्ल्याने पचनसंस्था कमकुवत होते, ज्यामुळे ताण येतो आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होत जाते. उपवासामुळे पचनशक्ती पुन्हा जागृत होते, त्यामुळे ताण कमी होऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. नवरात्री म्हणजे स्वतःसोबत वेळ घालवण्याचा, ध्यान करण्याचा आणि अस्तित्वाच्या स्रोताशी जोडण्याचा वेळ आहे. जेव्हा उपवास मनाची अस्वस्थता कमी करतो तेव्हा त्याला अंतर्मुख होऊन ध्यान करणे सोपे होते. स्वतःला ऊर्जावान ठेवण्यासाठी तुम्ही पुरेशा प्रमाणात ताजी फळे आणि सात्विक अन्न खा. ध्यानासोबत उपवास केल्याने सत्व वाढते. तुमच्यातील शांती आणि सकारात्मकतेची भावना वाढीस लागते. सत्व वाढल्याने तुमचे मन अधिक शांत आणि सतर्क होते. तुमचे हेतू आणि प्रार्थना अधिक शक्तिशाली होतात. सत्वगुणामुळे शरीर हलके आणि ऊर्जावान बनते. तुम्ही अधिक कार्यक्षम बनता. परिणामी तुमच्या इच्छा प्रकट होतात आणि तुमची कामे सहजपणे पूर्ण होतात. उपवासाला प्रार्थनेसोबत एकत्र केले जाते, कारण जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा तुम्ही विषमुक्त होता आणि तुमची प्रार्थना प्रामाणिक बनते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.